निर्वाण दिनानिमित्त वंचित आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरोधात स्वाक्षऱ्यांची मोहीम आज महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन धुळ्यात वेगळ्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले ते म्हणजे स्वाक्षऱ्यांची मोहीम सर्वप्रथम डॉक्टर आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली त्यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार सर्व राज्यात ईव्हीएम विरोधात स्वाक्षऱ्यांची मोहीम राबविण्यात येत आहे याच अनुषंगाने जिल्हा वंचित आघाडीच्या वतीने शहरात ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविली गेली ईव्हीएम हॅप करून निवडणुका जिंकता येतात हे सिद्ध झाले असल्याचे बहुसंख्य विचारवंत सल्लागारांनी दावा केलाय संपूर्ण राज्यभरात ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येत असून प्रत्येक विधानसभा क्षेत्रात दहा हजार स्वाक्षरी करण्याची उद्दिष्ट सोळा डिसेंबर पर्यंत प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून दहा हजार स्वाक्षऱ्या निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत असा मनसुबा वंचित आघाडीचा आहे यावेळी एस यू तायडे सुरेश लोंडे महेंद्र महाले प्रभाकर खंडारे जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम जितू शिरसाट जिल्हा संघटक शंकर खरात जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ आकाश बागुल विशाल महाले यांच्यासह शेकडोच्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते सहसंपादक बोराडे आज सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस या दिवशी या महामानवाला अभिवादन करून धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धुळे शहरामध्ये ई व्ही एम बंद करण्यासाठी ई व्ही एम बॅन करण्यासाठी सह्यांचं आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण राज्यभर दिलेल्या आदेशानुसार हे आंदोलन केले जात असून प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून दहा हजार लोकांच्या सह्या आम्ही आमच्या रेकॉर्डवर घेत आहोत आणि या सगळ्यांचा रेकॉर्ड आम्ही श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांना पाठवून बाळासाहेब आंबेडकर ते रेकॉर्ड निवडणूक आयोगाला पाठवणार आहेत तर या ठिकाणी आम्ही या ई व्ही एमचा निषेध करतो आहेत खरं तर ई व्ही एम बाबतीत अनेक तज्ज्ञांनी ई व्ही एम हॅक होतं असा दावा केलेला आहे आणि काहींनी बऱ्याचदा या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे की देशासाठी नरेंद्र मोदी सरकारसाठी आणि बी जे पी सरकार सरकारसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की जनता इथे ई बंद एम बंद करायचं सांगतं तरीसुद्धा इथलं सरकार या मागणीची मागणीची दखल न घेता बॅ बॅलेटवर मशीन मतदान घेतं हे चुकीचं आहे आणि पुढे बॅलेट पेपरवर मशीन इ इलेक्शन व्हावं यासाठी आम्ही हे जिल्हाभर आंदोलन घेऊन जाणार आहोत आणि या ठिकाणी आमचं टार्गेट आम्ही पूर्ण करत आहोत या ठिकाणी आम्ही ई एमचा निषेध करतो जय हिंद जय जाहि भारत जय भीम